व्यक्ति बने, वो केवल बुद्ध के उपदेशों से।
खऱ्या अर्थाने या मुंबईपासून आज आपण तो एल्गार करत आहोत, ती सुरुवात करत आहोत. त्याला साक्षी म्हणून या महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेले जेवढे पक्ष आणि संघटना आहेत, त्या संघटनेचे प्रमुख या मंचकावरती आहेत. मला माहीत आहे की ऊन खूप होतं आणि तुम्ही आज आता कमीत कमी 1.5 तास झाले आपण सर्व बसलेले आहात. अनेक मान्यवर मंडळींना या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती स्थापन झाली. असे सन्माननीय रामदासजी आठवले, कवाडे सर, गवई साहेब, असे अनेक मान्यवर मंडळी, हंडोरे साहेब, वर्षाजी आहेत, त्या सर्वांना बोलायचं आहे. म्हणून तुमचा वेळ न घेता मी पूर्ण वेळ यांना देतो. पण जाता जाता एक सांगतो की ही सुरुवात आहे आणि त्याच्यानंतरची लढाई तुम्हा आम्हा सर्वांना बिहारमध्ये आणि त्या दिल्लीमध्ये करावी लागेल. त्यासाठी आपण सज्ज राहावं. फक्त शेवटचा 30 सेकंड घेतो. 8 दिवसाच्या अगोदर 1000 कोटी रुपये खर्च करून केंद्र सरकारने भगवान बुद्धाच्या जे अवशेष जे आहे ते आणलेलं आहे. मी त्या केंद्र सरकारचा सन्मान करतो, सत्कार करतो आणि जाता जाता या अल्पबुद्धीला जे पटलं ते या ठिकाणी मांडतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली दिलेला धम्म जो आहे तो धम्म त्याच्या अगोदर आमच्यासारख्या लोकांना बुद्ध माहीत नव्हता आणि म्हणून कुणीतरी तो सांभाळला, कुणीतरी ते विहार सांभाळलं. त्या विहार सांभाळणाऱ्या लोकांना साधुवाद दिला पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, चर्चा अंतिम निर्णय, डिस्कशन अँड then decision. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आठवले साहेब आणि सर्व मान्यवर मंडळीच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान त्यांच्याशी चर्चा करून निश्चित या विषयावरती मार्ग निघेल, तोडगा निघेल, एवढंच मनोगत व्यक्त करतो आणि आपल्या रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अनेक वर्षाच्या नंतर हा पहिला प्रयोग आहे. अनेक विषय आमचा समाज घेत होता, परंतु महाबोधी महाविहाराचा हा विषय सर्व सामाजिक आणि राजकीय पक्षाने, सर्व रिपब्लिकन गटातटाने पहिल्यांदा घेतला. ताकदीने लोक उतरले. मला आनंद वाटला की भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव आंबेडकर त्यांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिला.
वस्तुस्थिती अशी आहे की ही भावना आहे आमची, आम्हाला महाबोधी महाविहार मिळायला पाहिजे, ही आमची भावना आहे. परंतु हे देखील खरं आहे की ही मागणी करत असताना 56च्या पूर्वी ज्यांनी हे विहार सांभाळलं, 56 पर्यंत ज्यांनी हे विहार सांभाळलं, त्या सर्व लोकांना साधुवाद, अभिवादन त्यांचं करावं लागेल. आणि आम्हाला बुद्ध बाबासाहेबांनी दाखवला. 56च्या अगोदर आम्हाला बुद्ध माहीत नव्हता. आणि मग एवढ्या वर्षापासून ज्यांनी बुद्ध विहार सांभाळलं त्या सर्वांचं देखील आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आता मी एक विनंती करत आहे की ती वेळ आता आलेली आहे की सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांशी बोलून, अख्ख्या विश्वाची जी जी इच्छा आहे, अख्ख्या देशांची जी इच्छा आहे, अख्ख्या भारतमध्ये राहणाऱ्या मंडळींची जी इच्छा आहे, त्याची पूर्तता करण्याचा तो टाइम आलेला आहे. आणि आतापर्यंत 75 वर्ष झाली, अनेक सरकार आले, कोणी केलं नाही हो. अनेक वेळेस भिक्षूंनी म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्यांचा विषयाला, या विषयाला काही आमचं काही झालं नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की ती वेळ आलेली आहे की चर्चेच्या अंतिम एक चांगला निर्णय होईल. आणि मला असं वाटतंय सर्वांशी चर्चा झाल्याच्या नंतर या देशाचे पंतप्रधान, आम्ही जो मोर्चा काढलेला आहे, रामदास आठवले साहेब आणि जेवढे निमंत्रक आहेत, आमचं म्हणणं हेच आहे की या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही देशाचे पंतप्रधान यांना विनंती करणार आहे की तुम्ही पुढाकार घ्या आणि या विषयामध्ये कसा मार्ग काढता येईल तो काढावा. या अनुषंगाने आम्ही पंतप्रधानांकडे भेट घेणार आहोत. त्या अनुषंगाने एक निवेदन आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुढील वाटचाल आम्ही सर्व मिळून करणार आहे. ही सर्व मुवमेंट जी आहे ती डॉक्टर आपली महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून होणार आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय.